विखेंनी विखार पसरवला, आम्ही त्यांना सोडणार नाही. ओबीसी मेळाव्यातून भुजबळांचा थेट सरकारलाच घरचा आहेर. तुमच्या नेत्यांना आवरा, भाजपला भुजबळांचं खुलं आव्हान. मराठा आणि ओबीसींमध्ये अंतरवलीच्या दरिंदे पाटलांमुळेच अंतर. बीडच्या महाएल्गार सभेत भुजबळांचा जरांगेंवर विखारी आरोप. तर विखेंना जीआर तरी कळतो का? धनंजय मुंडेंची बोचरी टीका. आरक्षणाच्या बचावासाठी मैदानात उतरलेल्या ओबीसींमध्येच मोठी फूट. वडेट्टीवार भूमिका बदलत असल्याचा आरोप. व्हिडिओ दाखवत भुजबळांचा हल्लाबोल. भुजबळांकडून फडणवीस आणि अजित पवारांच्या बदनामीचा प्रयत्न. मनोज जरांगेंचं भुजबळांना प्रत्युत्तर. मराठ्यांची मनं जिंकण्याचं काम फडणवीसांनी केल्याचं कौतुक. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी ठाकरे बंधूंच्या कौटुंबिक एकीचं दीप प्रज्वलन. शिवाजी पार्कातील मनसेच्या दीपोत्सवाचं उद्धव ठाकरेंच्या हस्ते उद्घाटन. दीपप्रज्वलनाआधी उद्धव आणि राज ठाकरेंचा एकाच गाडीतून प्रवास, तर रश्मी आणि शर्मिला ठाकरेंमध्येही जिव्हाळ्याचे क्षण कॅमेऱ्यात बंदिस्त. आदित्य अमित ठाकरेही एकाच फ्रेममध्ये. डिजिटल अरेस्टच्या घटनांची सुप्रीम कोर्टाकडून दखल. हा थेट कोर्टावरच हल्ला असल्याचं कोर्टाचं निरीक्षण. केंद्र आणि सीबीआयचं म्हणणं मांडण्याचे आदेश. ठाणे महापालिका अतिक्रमण विभागाचे लाचखोर अधिकाऱ्यांची तक्रार करणाऱ्याला धमकी. उपायुक्त शंकर पाटोळेंची तक्रार करणारे विकासक अभिजित कदमांना धमकीचा निनावी फोन. पोलिसात अज्ञाताविरोधात तक्रार दाखल.